नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय आहे अनुकंपा नियुक्ती धोरणातील तरतुदींमध्ये सुधारणा. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक अकंपा एक हजार चौदा प्रक्र एकशे पंचावन्न अब्लिक आठ दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार सोळा. या शासन निर्णयामध्ये एक ते चार संदर्भ देण्यात आलेले आहेत. शासन निर्णय दिनांक सव्वीस दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, शासन निर्णय तेवीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव, शासन निर्णय सतरा जुलै दोन हजार सात, शासन निर्णय सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेरा. सतरा नोव्हेंबर दोन हजार सोळा या शासन निर्णयाची प्रस्तावना आपण बघूया. राज्य शासकीय कर्मचारी सेवेत असताना दिवंगत झाल्यास त्याच्या कुटुंबावर ओढवणाऱ्या आर्थिक आपत्तीत कुटुंबियांना सहाय्य व्हावे व त्यांना आर्थिक मदत व्हा मिळावी यासाठी अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याचे शासनाचे धोरण आहे. न्यायालयीन प्रक्रियांमध्ये मुलगा व मुलगी यांच्यामधील लिंगभेद दूर व्हावा तसेच मुलगा व मुलगी यांना समान गणले जावे याकरता मुलाप्रमाणेच विवाहित विवाहित अथवा अविवाहित मुलीस अनुकंपा तत्वावर नियुक्तीसाठी पात्र ठरवण्याबाबत शासनाचे धोरण होते. त्यानुसार शासन निर्णय दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेरा अन्वये शासनाने विवाहित मुलीस देखील अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र ठरविले. परंतु सदर शासन निर्णयात काही त्रुटी उद्भवल्याने व अस्पष्ट तरतुदी असल्याचे दिसून आल्या. यासंबंधी माननीय प्रशासकीय न्यायाधिकरण व माननीय उच्च न्यायालय यांचे आदेश तसेच माननीय उच्च न्यायालयाची मार्गदर्शक तत्त्वे विचारात घेऊन अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र नातेवाईकांसंबंधी सुस्पष्ट आदेश काढण्याचे शासनाच्या विचाराधीन आहेत. संदर्भाधीन शासन निर्णय एक, दोन व तीन अन्वये अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र कुटुंबियांमध्ये दिवंगत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची पती, पत्नी, मुलगा किंवा अविवाहित मुलगी अथवा मृत्यूपूर्वी कायदेशीररित्या दत्तक घेतलेला घेतलेली मुलगा, अविवाहित मुलगी, दिवंगत शासकीय कर्मचाऱ्याचा मुलगा हयात नसेल व त्याच्या कुटुंबातील पात्र नातेवाईकांव्यतिरिक्त अन्य कोणीही अनुकंपा तत्वावर नियुक्तीसाठी पात्र नसेल तर त्याची सून, केवळ अविवाहित शासकीय कर्मचाऱ्याच्या बाबतीत त्याच्यावर सर्वस्वी अवलंबून असणारा भाऊ किंवा अविवाहित बहीण तसेच घटस्फोटित परित्यक्ता विधवा मुलगी बहीण ही नियमानुसार पात्र मानण्यात आले आहे. संदर्भाधीन क्रमांक चार निर्णयान्वये दिवंगत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबामध्ये फक्त विवाहित मुलगी हे एकमेव अपत्य असल्यास किंवा त्यांचे कुटुंब फक्त विवाहित मुलीवर अवलंबून असेल अशा प्रकरणी दिवंगत शासकीय कर्मचाऱ्यांची विवाहित मुलगी अनु ही अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र ठरवण्यात आली होती. संदर्भाधीन शासन निर्णय क्रमांक चार मधील तरतुदींची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणी तसेच मूळ अर्ज एकशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार बारा अर्जदार कुमारी सुजाता दिनकर नेवसे प्रकरणी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई यांनी एकवीस जुलै दोन हजार चौदा रोजी दिलेला निर्णयान्वये शासन निर्णय सा प्र वि क्र अकंपा एक हजार तेरा प्रक्र आठ आठ दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेरा हा रद्द झालेला आहे. तसेच या प्रकरणातील रीट याचिका एक हजार एकशे एकतीस ऑब्लिक दोन हजार सोळा महाराष्ट्र शासन विरुद्ध श्रीमती सुजाता दिनकर नेवसे प्रकरणी माननीय उच्च न्यायालयात उपस्थित झालेले मुद्दे विचारात घेऊन उपरोक्त संदर्भ क्रमांक एक, दोन व तीन मध्ये नमूद पात्र नातेवाईकांच्या यादीमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. तर आपण आता बघूया शासनाने यावर घेतलेला निर्णय. मुद्दा क्रमांक एक, शासन निर्णय क्रमांक अकंपा एक हजार तेरा ऑब्लिक प्रक्र आठ ऑब्लिक आठ दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेरा रद्द झाल्याने त्या अनुषंगाने तसेच उपरोक्त संदर्भ क्रमांक एक, दोन व तीन अन्वये विहित केलेल्या अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी दिवंगत शासकीय कर्मचाऱ्यांच्या पात्र नातेवाईकांच्या यादीमध्ये सुधारणा करण्यात येत असून खालील नमूद केलेले नातेवाईक हे अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र राहतील व त्यापैकी एका पात्र नातेवाईकास नियुक्ती अनुज्ञेय राहील. पती ऑब्लिक पत्नी, दोन मुलगा ऑब्लिक मुलगी कंसात अविवाहित विवाहित, मृत्यूपूर्वी कायदेशीररित्या दत्तक घेतलेला मुलगा अथवा मुलगी, अविवाहित ऑब्लिक विवाहित. तीन नंबर, दिवंगत शासकीय कर्मचाऱ्याचा मुलगा हयात नसेल किंवा तो नियुक्तीसाठी पात्र नसेल तर त्याची सून. नंबर चार, घटस्फोटित मुलगी किंवा बहीण, परित्यक्ता मुलगी किंवा बहीण, विधवा मुलगी किंवा बहीण. पाच नंबर, केवळ दिवंगत अविवाहित शासकीय कर्मचाऱ्याच्या बाबतीत त्याच्यावर सर्वस्वी अवलंबून असणारा भाऊ किंवा बहीण. मुद्दा क्रमांक दोन, अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यापूर्वी संबंधिताकडून दिवंगत कर्मचाऱ्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबातील अन्य व्यक्तीचा सांभाळ करण्याबाबत प्रतिज्ञापत्र घेण्यात यावे. भविष्यामध्ये सदर प्रतिज्ञापत्राचे उल्लंघन झाल्याबाबतची तक्रार संबंधित कुटुंबातील सदस्यांनी केल्यास सदर तक्रारीची चौकशी संबंधित <clears throat> नियुक्ती प्राधिकारी ऑब्लिक शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्याने करावी. चौकशी अंती अनुकंपा नियुक्तीधारकाने प्रतिज्ञापत्राचे उल्लंघन केल्याचे निष्पन्न झाल्यास त्याला सेवेतून काढून टाकण्याची देखील शिक्षा देता येईल.
तीन. संदर्भाधीन शासन निर्णय क्रमांक एक, दोन आणि तीन मधील तरतुदी या आदेशातील उपरोक्त तरतुदीच्या मर्यादेपर्यंत सुधारित झाल्या आहेत असे समजण्यात यावे. चार. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आपणास सर्वांना एक नम्र विनंती की आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे. साधारणतः दोन ते तीन विषयांचे व्हिडिओ दररोज प्रसारित करण्यात येतात. असे अद्ययावत व्हिडिओ आपणापर्यंत तात्काळ पोहोचण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे ही विनंती. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट सुद्धा आपण नोंदवू शकता. तसेच एक सूचना आपणास आहे. सदर चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. सदर चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा जबाब चुकीसाठी gramvikas ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. तर ह्या व्यतिरिक्त gramvikas ई सेवा टीमतर्फे gramvikas ई सेवा डॉट कॉम हे संकेतस्थळ निर्मित केलेले आहे. ह्या संकेतस्थळावर शासकीय योजना, शासकीय शासन निर्णय, अधिसूचना, परिपत्रक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आले सेवाविषयक ह्या टॅबवर मध्ये साधारणतः सदुसष्ट प्रकारचे वेगवेगळे विषय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर आपण आपल्याला हवा असलेला जो काही विषय आहे तो आपण शोधून त्याबाबतचे शासन निर्णय, परिपत्रक, अधिसूचना प्राप्त करून घेऊ शकतात. तर आपण स्क्रॉल करत करत खाली जाऊया. तर अनुकंपा हा विषय आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचा आहे, त्यामुळे आपण अजून खाली जाऊ, कारण सेवाविषयक टॅबमध्ये साधारणतः सदुसष्ट विषयांचे शासन निर्णय उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणून आपण स्क्रॉल करत करत खाली जात आहोत.
बघा, वेगवेगळे विषय आपल्या स्क्रीनवर आपणास दिसत असतील. त्या विषयांचे शासन निर्णय उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बघा, आपण अनुकंपा नियुक्ती ह्या टॅबवर क्लिक केल्यानंतर अनुकंपा संबंधीचे सर्व शासन निर्णय उपलब्ध आहेत. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कृपा नोंदवावी ही विनंती. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.